वंचित बहुजन आघाडीच्या आंदोलनाने चोवीस तासात शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश. जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात घुसून केले होते विजय लहाने व त्यांच्या सहकाऱ्यांनी काल आंदोलन. वंचित बहुजन आघाडीने मानले जिल्हाधिकाऱ्यांचे आभार. जालना जिल्ह्यात चार पाच दिवसाने झालेला मुसळधार पावसाने जालना जिल्ह्यातील हजारो हेक्टर क्षेत्रातील पिके पाण्याखाली गेली होती. यात जिल्हा प्रशासनाने काही भागातील पंचनामे करायला सुरुवात केली, तर काही भागात अतिवृष्टी झाली असताना सुद्धा अतिवृष्टी झाली नाही, यामुळे पंचनामे करण्यात आले नव्हते. याची माहिती वंचित बहुजन आघाडीला मिळताच काल वंचित बहुजन आघाडीचे जालना जिल्ह्याचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांना सोबत घेत जिल्हाधिकारी अशिमा मित्तल यांचे दालन गाठत आमदार व त्यांच्या बैठकीच्या वेळी थेट कॅबिनमध्ये घुसून जाब विचारला व निवेदन दिले. जर वाघरूड परिसरात झालेल्या अतिवृष्टीने नुकसानीचे पंचनामे जर तुम्ही चोवीस तासात केले नाहीत तर वंचितच्या वतीने तीव्र आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केले जाईल, असा इशारा यावेळी वंचितने देताच जिल्हाधिकारी यांनी काल सहा वाजता वाघरूड परिसरात दहा ते बारा गावांचा अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतीपिकांचे पंचनामे करण्याचे आदेश पारित केले. संबंधित अधिकाऱ्यांना नेमणूक करून तात्काळ पंचनामे करा, अहवाल सादर करण्याच्या सूचना सुद्धा यावेळी दिल्या. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या आंदोलनाला यश आले असून या दरम्यान वंचित बहुजन आघाडीच्या युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सोबत घेत जिल्हाधिकाऱ्यांचे आभार मानण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन त्यांचे आभार मानले. यापुढे पण वंचित नक्कीच तुमच्या पाठीशी राहील असा शब्द देत शेतकऱ्यांच्या आणि अडचणी सोडवा असे म्हटले.
आज आम्ही जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी मॅडमचं या ठिकाणी आभार व्यक्त करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आम्ही सगळे आलो होतो. काल आम्ही त्यांना याच्यापूर्वी आम्ही निवेदन दिलं होतं की आमच्या वाघरा सर्कलला अतिवृष्टीमधून त्या ठिकाणी वगळण्यात आलेलं आहे वाघरा मंडळ. आज आता ते वाघरा मंडळ काल आम्ही निवेदन दिलं आणि आज त्यांना रात्रीच त्यांना त्या ठिकाणी पत्र तहसीलदाराला पाठवलं. तहसीलदारांना तहसीलदारांना त्यांनी आदेश केले आणि आज सकाळपासून वाघरा सर्कलमध्ये पंचनामे सुरू झाले आहे. या तालुक्यामधले एकशे सत्तेचाळीस गाव होते, त्याच्यापैकी अठरा गाव आमच्या वाघरा सर्कलचे होते. त्याच्यामध्ये वाघरा होतं प्रॉपर, गोंदेगाव होतं, माळेगाव होतं, माळशेंद्रा होतं, वंजारोमरत होतं, तांदळवाडी होती, निधाना होता, पिरपिंपळगाव होतं, वरखेड होता, पोखरी होती, इंदलकरवाडी होती, कुंभेफळ होतं. असे आमचे अठरा ते एकोणीस गाव या वाघरा सर्कलमधले होते. ते या अतिवृष्टीमधून वगळण्यात आलं होतं आणि आम्ही काल आमदाराच्या आणि कलेक्टरच्या मीटिंगमध्ये घुसून त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने काल आक्रमक घेता जिल्हाधिकारी मॅडमच्या आतमध्ये कॅबिनमध्ये जाऊन आम्ही त्या ठिकाणी ते निवेदन दिलं. आमच्या निवेदनाचं त्यांनी ताबडतोब दखल घेऊन तातडीने मॅडमना ते आदेश पारित केले आणि आम्हाला शेतकऱ्याला चांगलं वाटलं आणि आम्ही वंचित बहुजन आघाडीचे संपूर्ण कार्यकर्ते त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही फुलाची गुच्छ घेऊन येतो. वंचित बहुजन आघाडीचे संपूर्ण कार्यकर्ते आले होते. असंच काम आता त्यांनी पुढे बी शेतकऱ्यासाठी असेच कामं करत राहा, आम्हाला मागणी करायचं काम करू देऊ नये हेच बोलण्यासाठी आणि मॅडमला शुभेच्छा देण्यासाठी आम्ही आलो होतो. आणि वंचित बहुजन आघाडी आघाडीच्या वतीने पुन्हा एकदा मॅडमला आम्ही जिल्हाधिकारी मॅडमला शुभेच्छा देतो.